आपण सत्यापासून कितीही दूर पळालो ना, कितीही सत्य लपवायचा प्रयत्न केला तरी भूतकाळ आपल्याला गाठतोच. अशीच काहीशी अवस्था झाली होती शेवटच्या नाझी सैनिकाची, कारण त्याच्या बाबतीत ही गोष्ट अगदी तंतोतंत लागू झाली होती. तसं तर दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनी उद्ध्वस्त झाला होता, हिटलरचा पराभव झाला आणि त्यानंतर नाझी सैनिकांच्या शोध मोहिमेला सुरुवात झाली. इस्रायलची मोसाद, अमेरिकेची गुप्तचर संस्था, ब्रिटन आणि फ्रान्स सगळ्या देशांच्या तपास यंत्रणा गुन्हेगारांना शोधून काढत होत्या. पण यातले काही सैनिक असे होते की त्यांनी आपली ओळख इतकी लपवली की बराच काळ लोटला तरी त्यांचा पत्ता काही लागला नाही. त्या गायब झालेल्यांपैकी एक होता Friedrich Karl Berger, शेवटचा नाझी सैनिक. काय आहे त्याची गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर फ्रेडरिक फक्त एकोणीस वर्षांचा असताना तो जर्मनीतल्या न्यूएंगनेमे नावाच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्प म्हणजे छळ छावणीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. त्या छावणीत Russian, Polish, Dutch, French, British सैनिक, ज्यू नागरिक आणि नाझी विरोधक लोक असे सगळे मिळून जवळपास चाळीस हजार कैदी ठेवले गेले होते. तिथे गॅस चेंबर नव्हतं, पण कैद्यांना कामाच्या नावाखाली प्रचंड त्रास दिला जायचा आणि शेवटी मारून टाकलं जायचं. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये नाझींचा पराभव ठरलेला होता. मित्र राष्ट्रांचं सैन्य बर्लिनकडे सरकत होतं. कॉन्सन्ट्रेशन कॅम्प मधल्या कैद्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात येत होतं आणि त्यावेळी कैद्यांचा डेथ मार्च काढण्यात आला. कडाक्याची थंडी, पायात चप्पल नाही, खायला काही नाही आणि नाझींच्या बंदुका पाठीवर रोखलेल्या. या मार्चमध्ये अनेक कैदी मृत्युमुखी पडले. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार या मोर्चात फ्रेडरिक सुद्धा होता आणि त्याच्या उपस्थितीत सुमारे सत्तर कैद्यांचा मृत्यू झाला. मात्र तो नेहमी म्हणायचा की मी फक्त आदेश पाळले, मी कोणालाही मारलं नाही. युद्ध संपल्यानंतर तो मित्र राष्ट्रांच्या हाती लागला आणि त्यांना शरणागती पत्करली. नंतर तो पत्नी आणि मुलीसह कॅनडाला पळून गेला आणि काही वर्षांनी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये अमेरिकेत स्थायिक झाला. अमेरिकेत त्याने एक साधा निवृत्त म्हातारा म्हणून आयुष्य जगायला सुरुवात केली. टेनेसी राज्यातील एका छोट्या घरात तो राहत होता. लोकांना तो एक शांत, नम्र नागरिक वाटायचा. पण त्याने आपलं जर्मनचं नागरिकत्व कायम ठेवलं होतं, कारण त्याला जर्मनीकडून मिळणारं मिलिटरी पेन्शन चालू ठेवायचं होतं. वर्षानुवर्ष सगळं काही शांत होतं, ठीक चाललं होतं. पण अचानक एक ट्विस्ट आला. एका दिवसात त्याचा भूतकाळ पुन्हा जिवंत झाला. एस एस थिलबेक नावाची जर्मन युद्धनौका मे एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये बुडाली होती. ती अचानक वर काढण्यात आली. डागडुजी करताना आत लष्करी नोंदी असलेल्या फाईल सापडल्या आणि त्यातच Friedrich Karl Berger यांचं नाव लिहिलेलं होतं. त्याने कोणत्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये काम केलंय, कोणत्या डेथ मार्चमध्ये तो सहभागी होता, या सगळ्याची नोंद त्या फाईलमध्ये होती. ही माहिती बाहेर आल्यानंतर अमेरिकन तपास यंत्रणांनी चौकशी सुरू केली. न्यायालयात पुरावे मांडले गेले आणि फ्रेडरिकला विचारण्यात आलं की तो खरंच नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये काम करत होता का? त्याने ते मान्य केलं, पण म्हणाला की मी कोणत्याही कैद्याला त्रास दिला नाही, मला जबरदस्तीने तिथे पाठवलं गेलं.
मात्र अमेरिकन न्यायालयाला ते मान्य झालं नाही. पुढे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये अमेरिकेने त्याला जर्मनीत हद्दपार केलं. त्यावेळी तो पंच्याण्णव वर्षांचा होता. तो फ्रँकफर्ट एअरपोर्टवर उतरला तेव्हा त्याच्याकडे ना कुटुंब होतं ना घर. अमेरिकन न्याय विभागानं स्पष्ट सांगितलं होतं की अमेरिका हा देश मानवतेविरुद्ध गुन्हा करणाऱ्यांसाठी नाही. मग जर्मनीत त्याच्यावर खटला भरला गेला, पण पुरावे अपुरे असल्याने त्याला सुटका मिळाली. तरीही जगानं त्याला कधीच माफ केलं नाही, कारण आता तो फक्त एक म्हातारा नव्हता, तर तो होता शेवटचा नाझी सैनिक. त्याच्या कुटुंबाने त्याच्याशी संबंध तोडले, लोकांनी त्याचा तिरस्कार केला आणि शेवटी तो एकाकीपणात जगायला लागला. त्याच्या आयुष्याच्या अखेरच्या दिवसात ना मित्र उरले ना नातेवाईक. तेव्हा त्याच्यासोबत होता फक्त लोकांचा तिरस्कार आणि एकाकीपणा. आयुष्यभर तो जे इतरांशी वागला तेच त्याच्या नशिबात आलं. karma रिटर्न्स म्हणतात ते हेच. शेवटी इतिहासाने आपला हिशोब चुकता केला इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.